नमस्कार मित्रांनो, Sreevinayak Jyotishच्या माध्यमातून आज आपण ज्या व्यक्तींची जन्मतारीख 9, 18, 27 आहे अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. 9 हा अंक मंगळ या ग्रहाच्या अंमलाखाली येतो. मंगळ म्हणजे सेनापती. सेनापती म्हटलं की तो लढवय्या आला, म्हणून या ज्या व्यक्ती असतात त्या शूर असतात, लढवय्या असतात, यांना जोखमीची कामं करायला आवडतं. क्रीडा क्षेत्रामध्ये देखील व्यायाम, बॉडी बिल्डिंग, कसरती, मैदानी खेळ, क्रिकेट इत्यादीमध्ये त्यांचा विशेष कल असतो. या व्यक्तींना लाल रंग, पिंक रंग, डार्क कलर वापरणं यांना फार आवडतं. शैक्षणिक क्षेत्रामध्ये टेक्निकल, इंजिनिअरिंग, शल्यविशारद, डॉक्टर, जिथे हाय एनर्जी आहे, इलेक्ट्रॉनिकचा संबंध आहे, अशा ठिकाणचं जे क्षेत्र असतं त्यांना शिक्षणामध्ये लाभदायक ठरतं. नोकरी व्यवसायाच्या बाबतीत देखील तिथे फार मोठी जोखमीची कामं असतात, अशा ठिकाणचे जे नोकरी असेल, अशा ठिकाणचे व्यवसाय असतील, उदाहरणार्थ पोलीस खातं, मिलिटरी, अशा ठिकाणी बॉडीगार्ड आहेत, तिथे समोरच्याला कोणाला तरी प्रोटेक्शन दिलं जातं, इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित कामं आहेत, असे जे व्यवसाय असतील ह्या लोकांना लाभदायक ठरतात. हे स्पष्ट वक्ते असतात, हे उत्तम मित्र असतात. मैत्री करतील तर शेवटपर्यंत निभवतील. मित्रासाठी ते वेळ प्रसंगी जीवावर उदार व्हायला देखील मागे पुढे बघत नाही. पण यांच्याबरोबर जर कोणी शत्रुत्व केलं तर मात्र जोपर्यंत ते अपमानाचा बदला घेत नाही तोपर्यंत त्यांना चैन पडत नाही. अशा व्यक्तीने जीवनात भाग्योदय करायचा असेल तर सुरुवातीला स्वतःच्या स्वभावावर थोडा कंट्रोल करायला पाहिजे. ज्या व्यक्तींच्या पत्रिकेत मंगळ या ग्रहाची स्थिती बिघडलेली असेल अशा व्यक्ती आपल्या ताकदीचा गैरवापर करतात. लोकांना त्रास देणं, गुंडागर्दी करणं, मारामारी करणं, उगाच विनाकारण वादविवाद करणं या गोष्टी त्यांच्याकडून फार मोठ्या प्रमाणात होतात. पत्रिकेमध्ये हा ग्रह बिघडला असल्यास मार लागणं, शस्त्रक्रिया, अपघात इत्यादीपासून त्रास संभवतो. या व्यक्तीने जीवनामध्ये यश प्राप्त करायचं असेल तर मारुतीरायांची आराधना करायला पाहिजे. देवळामध्ये दर मंगळवारी मारुतीरायांचं दर्शन घेऊन गुळ, चणे, केळी, बेसनचे लाडू त्यांना नैवेद्य म्हणून अर्पण करायला पाहिजे. हनुमान चालिसा हे जे स्तोत्राचं स्तोत्र आहे याचं त्याने नित्यनियमाने पाठ केले पाहिजे. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि स्थिरता यायला मदत होते. मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.